नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बनवले आहे खूप छान असे पापलेट मासे. तर एकदम नवीन आणि वेगळ्या पद्धतीने बनवले आहेत, त्यामुळे रेसिपी तुम्ही आणि किंवा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे पापलेट मासे घेतलेत आणि हे मासे मी मॉलवरूनच आणलेत, कारण की तिथे आपल्याला समुद्रातले मासे मिळतात आणि एकदम क्लीन केलेले मिळतात, त्यामुळे आम्ही शक्यतो मॉलवरूनच आणतो. आणि आता त्याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि त्यासाठी आता मॅग्नेट करायचं आहे. तर काय काय लागते तर दाखवते. इथे एक लिंबू घेतला आहे, आता हा हिरवा थोडा पिवळसर आहे, बघू आता याला किती रस निघतोय आणि जर कमी रस निघाला तर अजून एक घेईल मी. आणि खूप वेगळी अशी पद्धत आहे मासे बनवण्याची, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसं पाहायला गेलं तर मासे सारखे खाऊ नये असं पण म्हणतात, कारण मासे हे समुद्रातली घाण खातात, त्यामुळे जास्त प्रमाणात पण मासे खाऊ नये, कधीतरी चालतं. आणि मासे बनवण्याचे कारण काय आहे आज, तर आम्ही सोमवारचं आणि गुरुवारचं नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे इतर दिवशी खातो आणि योग्य वार असल्यामुळे आम्ही आज मासे बनवण्याचं ठरवलं. फक्त आम्ही सोमवार आणि गुरुवार सोडून इतर दिवशी नॉनव्हेज खातो. आता इथे मी आलं लसूण बारीक अशी छान पेस्ट करून घेतली. त्यानंतर इथे लाल मिरची पावडर आणि हळद, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरे कुठलेच मसाले ॲड करायचे नाहीत. आणि लिंबाचा रस आहे, एक लिंबूचा रस आहे हा. आणि आता मीठ, थोडं मीठ कमी वापरायचं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की मासे म्हटल्यावर खारटपणा हा असतोच. आणि दुसरे मसाले कधीच वापरू नका जास्त, कारण जो माशाचा ओरिजिनल फ्लेवर आहे तोच छान लागतो. त्यामुळे जर आपण अजून जास्त प्रमाणात जर वेगळे वेगळे मसाले जर वापरले तर त्याची जी ओरिजिनल टेस्ट असते ती नाही मिळत, सगळी टेस्ट ही मसाल्याची लागते. आता हे सगळं मी मिक्स करून घेते.
आणि एकदम हॉटेलसारखे मासे तयार झाले होते. मी नेहमी ह्या प्रकारेच मासे बनवते. आता ह्यामध्ये लिंबाचा रस घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. पाणी कुठेही वापरायचं नाही. बिना पाण्याचं आपल्याला मासे बनवायचे आहेत, म्हणजेच रेसिपी कुठेही पाण्याचा अंश नाही, फक्त लिंबाचा रस आणि त्यापासून आपण हे मिश्रण ओलं करून घेतले व्यवस्थित. आणि हे हाताने जर लावलं तर खूप जास्त हाताची आग होते, त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर चमच्याने लावायचा प्रयत्न करा, पण शक्यतो हातानेच व्यवस्थित लावता येतं ते. चमच्याने व्यवस्थित लागलं जाणार नाही, पण काही काहींना हाताची आग होतेच, त्यामुळे सांगते की चमच्याने लावा. आता छान असं लावून घ्यायचे. आता इथे माशाची जी वरची स्किन असते ती एकदम अशी गुळगुळीत असते, त्यामुळे त्याला काय एवढं मसाला चिटकून बसत नाही. पण ठीक आहे, जेवढं आपल्याला बसवता येईल, लावता येईल तेवढं आपण लावून घ्यायचं आहे. आणि ज्या ह्या चीर पाडलेली असते त्यामध्ये मसाला घालायचा. दोन्ही साईडने तसंच सेम लावून घेतलं आहे. आता इथे सगळे माशांना मी मसाला वगैरे लावून झाला आहे. आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे बघू शकता पुढे. आणि हा पापलेट मासा महाग मिळतो, रेट थोडे जास्त आहे, पण टेस्ट पण खूपच भारी असते. आता इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही बघू शकता मी हे मिक्सरवरती बारीक केलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे रवा. तर एक प्रॉब्लेम झाला आहे, रवा हा बारीक नसून थोडा जाडसर आहे, पण आता मला तोच वापरावा लागणार. एवढ्याशासाठी कुठं जाणार दुकानात, त्यामुळे मी तोच घेतला आहे. पण शक्यतो बारीक रवाच वापरा.
ए, असं काय केले? मी चालू केलं.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची, नाही टाकली तरी पण चालते, पण थोडी टाकली मी. आणि मीठ टाकले. आता हे मिक्स करून घ्यायचे.
मीठ सगळीकडे मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पॅन गरम करायला ठेवले, तर तेल घालून घेतले. तेल थोडं जास्त घालून घ्यायचं, कारण ते चिटकलं नाही पाहिजे खाली मासा. त्यानंतर हे जे पीठ आहे त्यामध्ये मासा ठेवून त्याला पूर्ण असं कोटिंग करायचं. आता हे आपल्याला गरम तेलामध्ये <coughs> ठेवून द्यायचं आणि एका वेळी एकच मासा तळून घ्यायचा आहे. दोन दोन टाकले तर हलवायला पण प्रॉब्लेम येतो आणि मासे लगेच शिजून पण निघतात, त्यामुळे तुकडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे एका वेळी एकच मासा ठेवायचा आहे आणि तेल जास्त ठेवायचं आहे तव्यामध्ये. आता मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा मासा एकदम फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवलं आहे मी. आता 2 मिनटं झाले. आता ह्याला खालची साईड आपल्याला वरती करायची आणि परत झाकण ठेवून फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कमी तेल वाटलं तर परत इथे ह्या स्टेजला थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे चिटकणार नाही. आणि एकदम क्रिस्पी असा मासा तयार झाला होता. तुम्ही बघू शकता, खूप छान टेस्ट एकदम छान आली होती. आणि ह्या पद्धतीत करून बघा एकदा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता इथे त्याच पद्धतीत मी बाकीचे पण मासे तळून घेते. धन्यवाद.